लहान मुलींनो, मी आज तुम्हाला फार महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, नीट लक्ष देऊन ऐका. कुठल्याही परिस्थितीत आपल्या शरीराच्या चार भागांना कोणालाही स्पर्श करून द्यायचा नाही आपल्या आईशिवाय. पहिला म्हणजे आपले ओठ, दुसरा म्हणजे आपली छाती, तिसरा म्हणजे आपला प्रायव्हेट पार्ट आणि चौथा म्हणजे आपलं सीट. या चार भागांना कोणी स्पर्श करायला लागलं की लक्षात ठेवायचं धोका आहे. इमिजिएट त्या क्षणी ओरडायचं, शाउट, आणि तिथून पळ काढायचा, गो. आणि इमिजिएट तिथं जे कोण असेल, मग शाळेमध्ये असाल तर आपल्या टीचरकडे पळत जा, आपल्या प्रिन्सिपलकडे पळत जा, त्या लोकांना जाऊन सांगायचं की असं असं करतोय. किंवा घराच्या अवतीभोवती असाल तर लगेच आपल्या आई वडिलांना, आजी आजोबांना जाऊन ते सांगा. काळजी घ्या मुलींना, काळजी घ्या.